विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे सॉल्ट म्हणजे काय आणि टाइप्स ऑफ सॉल्ट बघणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण काय करूया, सॉल्ट म्हणजे काय ते आपण बघूया आणि ते कसं फॉर्म होतं ते बघूया. त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे, आपण ऍसिड घेतो आणि ऍसिड मध्ये आपण बेस जर रिॲक्ट केला ऍसिड सोबत तर आपल्याला सॉल्ट प्लस वॉटर ह्या दोन गोष्टी मिळतात. म्हणजे आपल्याला जर सॉल्ट तयार करायचं असेल तर ऍसिडची रिॲक्शन बेस बरोबर आपण करतो आणि आपल्याला सॉल्ट प्लस वॉटर मिळताना दिसतं. म्हणजे या रिॲक्शनला आपण एक नाव दिलंय, त्याला आपण म्हणतो न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. कुठली रिॲक्शन? Neutralization reaction. त्याला आपण उदासीनीकरण अभिक्रिया असं आपण म्हणतो. ज्या अभिक्रियेमध्ये अम्लाची अम्लारी बरोबर अभिक्रिया होते त्याला आपण उदासीनीकरण अभिक्रिया म्हणतो, ज्याच्यामधून क्षार आणि पाणी तयार होतं. आता ह्या सॉल्टचे तीन टाईप आहेत. एक तर पहिला तुमचा ऍसिडिक सॉल्ट, ऍसिडिक सॉल्ट, दुसरा तुमचा बेसिक सॉल्ट आणि तिसरा आहे तुमचा न्यूट्रल सॉल्ट. तर हे तीन टाईपचे सॉल्ट आपण डे टू डे लाईफ मध्ये बघतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ऍसिडिक सॉल्ट जर बघायचं असेल आणि तो जर तयार करायचा असेल तर आपल्याला स्ट्रॉंग ऍसिड घ्यावं लागतं, स्ट्रॉंग ऍसिड घ्यावं लागतं आणि त्या स्ट्रॉंग ऍसिडची आपण वीक बेस बरोबर रिॲक्शन करायची तेव्हा तुम्हाला ऍसिडिक सॉल्ट मिळतो. जर तुम्हाला बेसिक सॉल्ट तयार करायचं असेल तर तुम्हाला वीक ऍसिड घ्यावा लागतो आणि त्याची रिॲक्शन तुम्हाला स्ट्रॉंग बेस बरोबर करावी लागते, तर तुम्हाला बेसिक सॉल्ट मिळतो. कुठला सॉल्ट मिळतो? Basic salt. आणि लास्ट जर आपल्याला न्यूट्रल सॉल्ट तयार करायचं असेल तर आपल्याला स्ट्रॉंग ऍसिड, स्ट्रॉंग ऍसिड आणि बेस सुद्धा तुम्हाला स्ट्रॉंगच घ्यावा लागतो, स्ट्रॉंग बेस. याची जर आपण अभिक्रिया केली तर तुम्हाला न्यूट्रल टाईप ऑफ सॉल्ट मिळून जातो. हे होते सॉल्ट आणि सॉल्टचे टाईप. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.